नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक मस्त आणि युनिक भन्नाट रेसिपी बनवतोय की आज आपण अजिबात ढोकळा, इडली किंवा डोसा बनवत नाही, तर काहीतरी वेगळं आणि भन्नाट बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी अर्धा कप इतकी चण्याची डाळ म्हणजे हरभरा डाळ घेतली होती, ती स्वच्छ 2 वेळा धुवून घेतली आणि त्यानंतर त्याच्यावरती पाणी येईल असं पाणी घातलं आणि 2 तास ही डाळ मी भिजवून घेतली. आता डाळ बघा अगदी मस्तपैकी भिजलेली आहे, तर ह्याच्यावरचं पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर ही संपूर्ण डाळ आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे काप घातलेत. आता आपण याच्यामध्ये पाव कप किंवा पाव वाटी इतका आपण दही घालणार आहोत. जर तुम्हाला दही चालत नसेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये पाण्याचा वापर करू शकता. चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा उभ्या आकारामध्ये चिरून घेतला, तो वापरलाय आणि हे चांगलं असं वाटून घेतलं. दही घातलं असेल तर पाणी अजिबात न घालता हे मस्तपैकी चांगलं बारीक वाटून घ्या. तुम्ही बघू शकताय डाळ अगदी बारीक छान अशी वाटली गेली. चांगला रंग यावा म्हणून आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा इतकी हळदपूड घातली. हे पुन्हा चांगलं मिक्स करून मिक्सरमधून पुन्हा एक चांगली गुरकी मारून घ्यायची. तुम्ही बघू शकता आता किती मस्त असा रंग देखील आलेला आहे. तर हे डाळीचे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा यामध्ये आपण 1 चमचा इतकं तेल घालूयात. तेलामुळं ही रेसिपी अगदी सॉफ्ट बनते. आता हे 2 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये चांगली हवा भरली जाईल आणि आपली रेसिपी अगदी मस्त हलकी फुलकी पण बनेल. तर हे बघा 2 मिनिटं मी चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. अगदी छान असं हलकं फुलकं हे बॅटर रेडी झालेलं आहे. आता इथे एक मी मोठंसं स्टीलचं भांडं घेतलं आणि ह्याच्यावरती बसेल असं आपण एक कॉटनचा टॉप किंवा एखादं कापड घेणार आहोत, जे आपल्याला ह्याच्यावरती अशा पद्धतीनं बांधता येईल. तर मी दोरीनं हे बांधून घेतलं आणि जे राहिलेलं एक्स्ट्राचं कापड होतं ते पण मी वरच्या बाजूनं फोल्ड केलं, कारण गॅसवरती ठेवल्यानंतर ते कापड जळू नये म्हणून. तर अशा पद्धतीने हे कापड अगदी घट्ट बांधून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याच्यावरती आपण 1 ग्लास इतकं पाणी ह्या कापडावरून ओतून घेणार आहोत. पूर्णपणे ओतून झालं की आपण तयार करून घेतलेलं जे बॅटर होतं ते अशा पद्धतीने आपण ह्या कापडावरती पसरवून घेणार आहोत. थोडंसं जाडसर अशा रीतीने आपण हे पसरवून घेणार आहोत. बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरात भाजीला काही नसतं, अचानक पाहुणे येणार असतील, मग वेगळं काय बनवायचं, तर अगदी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. कुणाला कळणार पण नाही, मागून मागून खातील इतकी मस्त अशी ही रेसिपी आहे. तर हे अशा पद्धतीने बॅटर घालून झालं की आता हे गॅसवरती भांड्यात ठेवायचं. गॅस अगदी मध्यम करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनिटं हे चांगलं असं वाफवून घेणार आहोत. 8 ते 10 मिनिटापर्यंत हे चांगलं शिजेल तोपर्यंत आपण पुढची कृती करूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी 2 टोमॅटो घेतले, तो उभ्या आकारामध्ये चिरून घेतले होते. त्यामध्ये आता आपण थोडंसं सुकं खोबऱ्याचे मी काप घातले.
एक हिरवी मिरची घालूयात. हिरव्या मिरचीमुळे तर एक स्पायसीनेसपणा खूप छान येतो. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता हे देखील वाटण आपण चांगल्या पद्धतीनं वाटून घेणार आहोत. आता हे वाटण बघा अगदी मस्तपैकी तयार झालेलं आहे. तर हे वाटणही तयार आहे आणि तोपर्यंत 10 मिनिटं पण झाली होती. तर आपण चेक करून घेऊयात की मगाशी आपण घातलेलं हे बॅटर अगदी छानपैकी वाफलेलं आहे का. त्याचा बघा याचा रंग पण चांगला चेंज झाला आहे. ते टूथपिक घालून मी हे चेक करून घेतलं तर अजिबात काहीही लागत नाही आहे, म्हणजे हे बॅटर अगदी मस्तपैकी शिजलेलं आहे. तर गॅस बंद करून हे थंड करून काढून घ्यायचं. तर हे बॅटर बघा अजिबात कापडाला चिकटत नाही, हे लगेचच कापडापासून अलगद असं वेगळं होतं. अगदी मस्तपैकी सॉफ्ट पण झालेलं आहे बघा. आता आपण याच्यात चौकोनी आकारामध्ये काप करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला कळत असेलच की हे किती सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे. कापताना ते अगदी इझिलीपणे कट होऊ शकते. तर ज्या आकारामध्ये आपण पनीर असतं तर त्या आकारामध्ये म्हणजेच की आपण चौकोनी आकारामध्ये हे कट करून घेणार आहोत. जेव्हा अचानक घरी पाहुणे येतात आणि जर तुम्ही अशी रेसिपी करायला घातली तर अगदी छान रेसिपी होते. कुणाला कळणार पण नाही की यामध्ये आपण पनीर न वापरता इतकी मस्त रेसिपी तयार केली. तर हे बघा किती मस्त सॉफ्ट आणि अगदी स्पंजी तयार झालेलं आहे. तर हे देखील तयार आहे. तर लगेचच भाजी करायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घालून घेतलं. तेलाच्या ऐवजी तुपाचा पण वापर नक्कीच करू शकता. 1 चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलल्यानंतर 2 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे घालून घेतले. हे पण आता आपण चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. कांदा पण बघा छान असा गुलाबी रंगावरती आलेला आहे. तर ह्यामध्ये आता आपण आले लसणाची पेस्ट घालूयात. साधारणपणे 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे काप घातले होते. हे पण चांगलं असं मी परतवून घेतलं. हे सगळं बघा चांगलं परतलं गेलं की त्यामध्ये आपण मगाशी वाटून घेतलेलं जे वाटण होतं टोमॅटो आणि सुक्या खोबऱ्याचं, तर ते पण घालून घ्यायचं. ह्या वाटणामुळेच ह्या रेसिपीला अगदी खूप मस्त छान चव येते. आता हे वाटण पण आपण एक तेलावरती 2 ते 3 मिनिटं चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. वाटणाला बघा छान तेल सुटलेलं आहे. गॅस मध्यम करून मसाले ॲड करूयात. पाव चमचा हळद पूड, 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा धनेपूड घातलं आणि पुन्हा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. तिखटाप्रमाणे याचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त नक्कीच करू शकता. हे बघा सगळे मसाले मिक्स झाले की ह्यामध्ये आता आपण पाव वाटी इतकं दही घेतलंय. मी दही हे चांगलं फेटून घेतलं. जर तुम्हाला दही आवडत नसेल तुम्ही तर थोडीशी साय किंवा मलई पण ॲड करू शकता. ह्यामुळे काय होतं आपली रेसिपी अगदी छान बनते, त्याबरोबर ग्रेव्हीला टेक्स्चरही येतं आणि अगदी रिच ग्रेव्ही तयार होते. हे छान असं मिक्स करून घेतलं. थोडंसं पाणी मी ॲड करून घेतलं जेणेकरून थोडंसं ग्रेव्हीला टेक्स्चर येईल. रंगही खूप मस्त आला आणि टेक्स्चरही तुम्ही बघू शकताय खूप मस्तपैकी अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. अगदी छानपैकी मस्त अशी हॉटेल स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. हे छान असं मिक्स करून घेतलं की ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून गॅस मध्यम करून झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं ही ग्रेव्ही आपण शिजवून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटांमध्ये ही ग्रेव्ही अगदी मस्तपैकी शिजते.
4 ते 5 मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून घेतलं. तुम्ही बघू शकता अगदी मस्त तर्री सुटलेली आहे आणि सुगंधही अगदी खूप छान येतोय. जसं वाटतं की आपण रेस्टॉरंट स्टाईल काहीतरी घरी बनवतोय. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. एक भाकरी खाणारे नक्कीच 2 भाकरी खातील, पोट भरेल पण मन भरणार नाही, इतकी मस्त आणि अफलातून भन्नाट अशी ही रेसिपी आहे. तर बघा पुन्हा छान मिक्स करून घेतलं. आता आपण मगाशी काप करून घेतलेले जे काही पनीरचे तुकडे होते किंवा जे काही आपण डाळीचे तुकडे करून घेतले होते तर ते आपण ह्याच्यामध्ये संपूर्ण घालून घेणार आहोत. आणि ह्या ग्रेव्हीमध्ये आपण छान असं मिक्स करून एक 4 ते 5 मिनिटं ह्याच्यामध्ये हे शिजवून घेणार आहोत, जेणेकरून हा मसाला देखील आतपर्यंत जाईल आणि याची टेस्ट पण अगदी भन्नाट लागेल. ही रेसिपी जेव्हा तुम्ही घरातल्यांना करून द्याल तेव्हा घरातल्यांना देखील कळणार नाही की ह्यामध्ये आपण पनीर न वापरता इतकी मस्त अशी रेसिपी केली. तर झाकण ठेवले, 5 ते 6 मिनिटं शिजवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटं झाल्यानंतर पुन्हा मी झाकण काढून घेतले. अगदी मस्त सुगंध घरभर पसरलाय. तुम्ही ही रेसिपी चपाती, भाकरी किंवा मग नान रोटीसोबत देखील खाऊ शकता. अफलातून रेसिपी लागते. ही रेसिपी जरूर ट्राय करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तरच तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक देखील करू शकता. चला तर मग भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.